गोवंशाची अवैध वाहतूक करणाऱ्या आरोपींना ठोकल्या बेड्या. पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकातील अधिकारी अंमलदार हे पिसादेवी ते सावंगी बायपास रोडवर पेट्रोलिंग करत असताना त्यांना 1:45 वाजेच्या सुमारास एक पिवळ्या रंगाची अशोक लेलँड पिक व्हॅन ही अत्यंत भरधाव वेगाने नायगावकडे जाताना दिसली. वाहनाच्या वेगावरून त्याच्यावर संशय आल्याने पथकाने त्यांचा पाठलाग सुरू करून वाहन चालकाला थांबण्याचा इशारा केला, परंतु पोलीस पाठलाग करत असल्याचा संशय वाहन चालकाला आल्याने त्यांनी वाहन न थांबविता त्याचे वाहन अधिक वेगाने नायगावच्या दिशेने सुसाट वेगात पुढे निघाला. नायगावच्या अलीकडे रोडच्या कडेला त्यांचे वाहन थांबून अंधारात पळून जात असताना त्याच्या मागावर असलेल्या विशेष पथकाने कसोशीने पळत पाठलाग सुरू करून ताब्यात घेतले. यावेळी त्यांना त्यांची नावे व गावं विचारले असता त्यांनी त्यांचे नाव डेव्हिड मायकल सेलोराज, मोईन युसुफ शेख असे सांगितले. वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये काळ्या, तांबड्या व पांढऱ्या रंगाची गोवंश जातीची 7 जनावरांचीही विनापरवाना बेकायदेशीररित्या वाहतूक करताना दिसून आले. पोलिसांनी त्या गाडीला थांबवून त्यांच्यावर कारवाई केली आहे.
सर्व अवैध धंद्याविरुद्ध आमची कारवाई सतत चालू आहे. कालच विशेष पथकाने एक रेड केलेली आहे, ज्याच्यामध्ये कत्तलीसाठी घेऊन जाणारे 8 जनावरांची सुटका केलेली आहे आणि तो पण ते जनावर पण पोलीस स्टेशनला डिटेन केलेले आहे आणि त्याच्यात गुन्हा दाखल करून पुढची कारवाई सुरू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार 1 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Chhatrapati Sambhajinagar.